<laughs> एवढं कसं काय भारी भांडण लागत तुला का?
किती?
काय? हम्म. मला एकतीस डिसेंबर आहे ना, अगोदर साजरी करायची बरं का. माझ्या डोक्याला ताण द्यायचं नाही. एक तर ना माझ्या डोक्याला लय ताण राहतो. मला हे पाणी प्यायला द्यायचं नाही लगेच. मला आहे ना क्वार्टर लागत, दोन क्वार्टर लागत मला दारू प्यायला.
दोन ना काय होतं, चार घ्यावा.
चार घ्यावा दोन ना काय होतं मला. तू वाढवा बोला जाऊ नको सोने. तुला मी अगोदर सांगतो, मग टवकी नाही खराब होऊन जात डायरेक्ट. तू ये ना
काय खायचं काम चाललं, बोलायचं काम चाललं.
खायचं नाही. हम्म, तू व्हिडिओ काढ का मा. हम्म, काढ व्हिडिओ काढ, होऊ दे व्हायरल होऊ दे.
दारू कधीपासून सोडणार आहे आता?
हम्म, घाल नवरीची लाज घाल. तू तू व्हिडिओ काढायची ना मग घाल नवरीची लाजच घालतो आता.
नवऱ्यानं खायला दारू प्यावा.
म्हणजे तू व्हिडिओ काढून मावाला व्हिडिओ तू व्हायरल करून राहिली का?
झालंच पाहिजे व्हायरल.
थांबा.
दारुडे तसे सुधरत नाही ना मग.
बर, मला दारुडा म्हणते की मी दारू प्यायले का?
मग हे काय क्वार्टर, हे काय चकना भात लागतो.
दारू प्यायले की मी? बर, पिल्या मी दारू प्यायले का रे? आणि त्या मम्मीला सांग तू, नाही तर मग टकोळ नाही हे डोस कर खराब होऊन जात राहतो. माझ्या डोक्याला ताण नका देऊ. मी दारू पिले का?
पोराला दासरून ठेवले पोरं काय तुमच्या कुणाचे.
बर थांबा आता, तिकडं फोन करीतो मी तो मायाला मायावाला हिरे काढते का तुम्ही दारू प्यायले का? हम्म?
हे काय मग दारू नाही तर काय?
बर, होऊनच जाऊ दे आता, होऊनच जाऊ दे.
कधी सोडशाल मग?
थांबा आता. मी हे एकतीस डिसेंबरला साजरी करून राहिलो. मी मला एकतीस डिसेंबरला दारू सोडायची. मी तुला किती वखत सांगितलं का सोने का ग?
काय?
थांब,
बरं बरं.
होऊनच जाऊ दे आता, थांब.